बघितलात बरोबर. आत कांदेवाले बटाटेवाले ह्या संध्याकाळी खय येतो तिकडे आणि तिकडे आता चानी करडू दादू पिल्लांका कुशीत घेऊन झोपाचा दादू पार पाडता कायम. गुंडू एकदमच गुंडू नरम झालेलो असा, तेका चलाक सुद्धा.
कमी.
सहा ते सात या दरम्यान अशी विचित्र घटना विचित्र घटना घडली म्हणजे. नमस्कार, मी अमिता, तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये. आता मी थोडीशी फ्रेश आहे, कारण तुमच्यासमोर फ्रेश चेहऱ्याने आले तर तुम्हाला फ्रेश वाटणार. थोडंसं वाईट वाटतंच आहे, म्हणजे आमची मांजर कंपनी सगळी आजारी आहेत. आमचा गुंडू तर काय, गुंडूचं काही खऱ्यातलं नाही आहे. परत मी मांजरांवरती आले, पण नाईलाज आहे, विषय तोच येतो आमच्या मनात, सग दोघांच्याही, Santoshच्या पण आणि माझ्या पण मनात सतत ते गुंडूची आणि परीची सारखी काळजी वाटत राहते. आणि आमचा दादू आहे ना, त्यालाही बहुतेक प्रॉब्लेम होतोय असं वाटतंय. फक्त चिमण्या चांगली आहे, आता आमच्या हातात काहीही नाही आहे असो, पण आम्ही त्यांची काळजी तर घेणार, त्यांना औषध पाणी किंवा जे काय असेल ते आम्ही त्यांच्यासाठी करणारच आहोत. आज जरा वेगळ्या विषयात आपण जाऊया, कारण रोज रोज तेच तेच कंटेंट बघून तुम्हाला कंटाळा येणार आणि माझा पडलेला चेहरा बघून पण तुम्हाला कंटाळा येणार, तुम्हाला फ्रेश पण वाटणार नाही. म्हटलं आज जरा फ्रेश मूडने आणि फ्रेश चेहऱ्याने तुमच्यासमोर येऊया. आज आम्ही दुपारी मासे केलेले, मासे तळलेले मासे आणि माशाची आमटी वगैरे असं केलेलं. आणि आता माझा नवरा अळूवडे करतायत, म्हणजे माझी जाऊ आहे ना, काय बाई मी कसली घाबरले, कसला आवाज तो, काय पण आपलं, मी म्हणते ही बारकी कुठेतरी मिळाली की मला मला वाटलं आमची ही बारकीच छोटी मांजर कंपनी कुठेतरी ला पाय बी पडला की काय त्यांचा, असं मला वाटलं. एवढ्याने मोठ्याने आवाज आला आता. तरी ही दोघं जण म्हटलं इथेच आहेत आणि गुंडू तिकडे आहे आणि दादू पण इकडेच कुठेतरी होता आता. तर असो, माझ्या जावेने तिकडे आमचं घर आमरडला, तालुका कुडाळ, तर म्हणजे अळूवड्याचं जे अळू असतं त्याचं पानं वेगळी असतात ना, तर ते लावलेलं आहे. तर तिने पाच सहा पानं दिलेली होती, तर त्याचं त्याचे आम्ही आता अळूवडे करतोय. चवीला हे बाबा ही गोष्ट चांगली वाटेल, ही वस्तू टाकली तर चवीला चांगली वाटेल, असं पद्धतीने त्याच्यामध्ये त्यांनी काय काय घातलेलं आहे ते तुम्हाला मी आता दाखवणार.
बेसन, तांदळाचा पीठ,
बेसन, तांदळाचं पीठ आणि
हम्म, आता जरा चवीपुरता मीठ,
चवीपुरते मीठ आणि अजून नंतर आपण टेस्ट बघू.
पुरे.
आणि अजून काय घालणार,
आता ह्याच्यात धना जिरे पावडर,
याचं चरचरीत नाही होणार ही.
नाही होत, तो काढता बरं.
कोथिंबीर,
थोडेसे तीळ.
तीळ, ह्याच्यात खोबरं पण घालणार ना?
हो, तीळ झाल्यानंतर आता खोबरं,
हम्म.
थोडासा खोबरं. खोबऱ्यामुळे काय होता म्हणतात, घशाकडे खेपत नाही ते.
हम्म. हा, कॅमेरा सुरू असा माझो, तुम्ही काय आता घालत राहा. हय तेवढो मसालो बस होतो
ह्यो पुराच होत नाही, तात तुका सांगतोय मग.
होयो. आता ह्यो कसलो हिरवो मसालो.
ह्या मिक्स करून
हम्म.
चिंच गुळाचं हे केलेलं आहे ना, टाकून नको. त्याच्यात जरा पाणी घालूचा लागता.
तर त्यांनी काय काय घातलं ते तुम्ही बघितलात. आता आपण पुढची प्रोसेस बघूया. ह्याच्या आधी माका दिवो लावचो असा समजला. आणि आता साडेसहा वाजले असत संध्याकाळचे, पण बाहेर पूर्ण काळोख पडलो. तुमका दाखवते मी. ही लाईट दिसताना ती रस्त्यावरची असा, आमच्याकडून लोकल रस्तो जात. आमच्याकडे वाडींमध्ये जाणारा जो रस्तो असा तो आजच्याही पलीकडे काही अंतरावर गड नदी असा, जी कणकवलीतून वाहता, ती कणकवली आणि वागदे यांच्या मधून वाहता. काय आ हा बरोबर. आता अळूवड्यांची अळूवड्यांवरती जर थापतले असत हे कांदेवाले कांदेवाले बटाटेवाले ह्या संध्याकाळी खंय येतो तिकडे, आणि तिकडे आता कोण घेतला ह्यांच्याकडनं, मारा देत घेऊन देत कोणी तर. तर ते अळूवडे अळूवड्याची पानं काहीतरी लाटतले आहेत, कारण जरा नरम पडा हवी ना ती अळूवड्याची पानं. ते नको, हे एक झालेलं आहे वा. आणि हे आणि ही बाकीची ही अळवाची पानं वा. म्हणजे त्या शिरा ठेचून घ्यायच्या बटर त्याला असं ते. तर जेव्हापासून ना मी हे युट्यूबचे कंटेंट बनवूक लागले ना तेव्हापासून बरेचसे रेसिपी करूची हेंकालाही हुक्की येता. मी म्हणते करायचे नाही असं नाही, पण प्रमाण थोडा कमी होता. ते माका सांगतात आता आपण अळूवडे करूया, माका सांगत होते. मग तुका एक कंटेंट मिळालो. आणि गंमत अशी असता, माझ्याबरोबर हे करतात ना त्याच्यामुळे लोकां लोक पण आवडीन बघतात. पातळ नको, <laughs> अजून जाड घे, मग चार पानं पण पुरणार नाही एवढं पातळ लावलं तर. असंच हाताने सरळ घ्या. हा होय तसा, हा करेक्ट.
चानी चानी करडू करडू चानू दादू ए दादू काय बाबू हं? जेव्हापासून की नाही आमचा परी गायब असा तेव्हापासून आई म्हणून जी जबाबदारी असताना म्हणजे पिल्लांका बरोबर राहावाचा, पिल्लांच्या पिल्लांका कुशीत घेऊन झोपाचा दादू पार पाडता कायम. आणि ती सुद्धा पिल्लू पिल्ला जी असत ना ती दादूची वाट बघत असतात. दादू इलो की त्याच्या अंगावर उडी बिडी, जसा परीच्या अंगावर उडी मारायची, मस्ती करायची, त्याची शेपूट धरायची, तशीच सेम की नाही दादू ती करतात पिल्ला. म्हणजे कसं असतं बघा. आणि दादू पण तेवढंच आवडीन आणि आपुलकेन त्यांका जवळ करता. Do Gundu ए गुंडू, एकदमच गुंडू नरम झालेलो असा, काय समजत नाही गुंडू अजिबात तेका थारू होत नाही एका जागावर, उठान उठान बाहेर जाऊक बघता.
ते तिथे काय.
ही दुसऱ्या दिवसाची सकाळ असा. काल संध्याकाळी म्हणजे साधारण साडेसहा ते सात या दरम्यान एकदम अशी विचित्र घटना विचित्र घटना घडली. म्हणजे आमचा जो गुंडू असा ना तो आमका सोडून गेलो. म्हणजे अंगणात येऊन तो घरात ना उठलो आणि अंगणात येऊन तो तुळशीच्या हैसर बसलेलो. तेका उचलून हातातून घेऊन तेका गेलंय घरात, घरात घेऊन गेलंय. आणि Santosh ने तेका थोडासा साखर मीठ आणि पाणी असताना तर असा भरवल्यानी तेका, तर तेना पिल्यान. काही वेळ तो होतो आणि नंतर एकदम अचानक ना तो असं एकदम तडफडाक लागलो, असं वळवळाक लागलो जोराजोरात, असं म्हणजे ते एकदमच तडफडाक लागलो तो. त्याची अवस्था बघून एकदम म्हणजे भीती वाटली खरा म्हणजे. मग मी तेका असं उचललंय वगैरे, हात वगैरे तेका लावलंय, त्याच्या डोक्यावर ना वगैरे हात फिरवलंय, तेका हाक मारूक लागलंय, गुंडू काय नाही होतला बरा तुका बाबू, दुखता काय तुझा, असं त्याच्याबरोबर मी बोललंय वगैरे. तेव्हा ना त्यांना माका रिस्पॉन्स पण दिल्यान. मी गुंडू गुंडू उम, उम, असं तो बोललो सुद्धा. आणि नंतर ना अचानक असं आडवो झालो तो आणि एकदम असे म्हणजे असे धक्क्यासारख्या ते म्हणजे हापके हापके असे लागतात ना, तसं तो एकदम असं होऊक लागलो आणि अचानक श्वास त्याचो बंदच झालो.
खूप वाईट वाटला, म्हणजे माझ्या डोळ्यातलं पाणी ना थांबत नाही होता, म्हणजे कारण मी तेका समोर बघितलंय एकदम असं तडफडान तडफडान बिचारो, ते काय समजत नाही तेंका. जे उलटे होतात ना ते पिवळ्या पिवळ्या कलरचे उलटे होतात आणि माका वाटतं आता पित्त असता त्यांचा. आणि ह्या जा कसला व्हायरल इन्फेक्शन इला ना त्याच्यात त्यांका भरपूर ती हैराण होतात. आणि गेल्या वर्षी ते आमचे दुसरे राऊत डॉक्टर म्हणून होते ना, त्यांनी सांगितलेले आणि की ह्याच्यातनं लहान पिल्लाही नाही जगत आणि तो आजार परत इलो असा. कारण Santosh त्या दिवशी घेऊन गेलेले ना आमच्या परीक जेव्हा घेऊन गेलेले डॉक्टरकडे त्यावेळी एक असोच बोको इल्लो आणि त्यांना उलटी केल्यान थंयसर आणि लगेच असं म्हणजे त्यांना तो पण जसा Santosh सांगत होते वर्णन ना तसाच आमच्या गुंडून केल्यान जाताना. खूप वाईट वाटला माका. आणि त्याच्यानंतर की नाही आम्ही हे करत होतो ना, अळूवडे करत होतो, ते सुद्धा आम्ही उकडलो आणि तसेच ठेवून दिलं. आम्ही काय त्याचे हे तळूक बिळूक नाही म्हट. मागच्या वेळी पण आमची पिल्ला अशीच गेली, त्यावेळी पण असंच आम्ही एकदम अपसेट होतो. पण ह्याच्या पुढे ना खरोखर आम्ही मांजरा आता नाही पाळूचो. मी एकदम गप्प गप्पच बसले ना, तर ह्यांनी माझी समजूत काढली आणि माका म्हणाले टेन्शन घेऊ नको, शेवटी त्यांचं आयुष्य ह्या कमी असता. माझी बहीण पण माका म्हणायची, ताई याचा यांचं आयुष्य कमी असता, यांच्यात जास्त अडकू नको, यांच्यात जास्त गुंतू नको, मग नंतर ह्यांचा काहीतरी झाला की नंतर मग वाईट वाटतं आपणाक. एवढी गोंडस प्राणी ना, त्यांच्यात एवढा मन अडकताना खूप छान वाटतं त्यांच्याबरोबर. कालच्या व्लॉगचा मी एंड करूक नाही, म्हणजे पुढे ह्याचा काय झाला, अळवड्यांचा पुढे काय झाला ह्या मी काही दाखवूक नाही तुमका. तर म्हटलं व्लॉगचा एंड तरी करूया आणि तुमका सांगूया गुंडूबद्दल, म्हणून मी आता म्हटलं बोलाक बसले मी. आता दहा वाजले आहेत सकाळचे. आजचा व्लॉग तुमका आवडलो असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हां सबस्क्राईब करा माझ्या ह्या video. Bye bye, take care, Shri Swami Samarth, bye.